मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना नव्याने नोंदणी करण्याची वाट पाहत असलेल्या सर्व युवकांसाठी धक्कादायक बातमी आहे. बघा, लाडका भाऊ योजना गुंडाळणार. आजची ही सामना वृत्तपत्रातील बातमी सविस्तररित्या पाहूया. बघा, खाजगी कंपन्यांची योजनेकडे पाठ, तुटपुंजे विद्यावेतन, अवघ्या सहा महिन्यांचे प्रशिक्षण कालावधी यामुळे लाडका भाऊ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महायुती सरकारच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकडे खाजगी कंपन्यांनी पाठ फिरवली आहे. त्यातच अप्रेंटिसची योजना लागू असताना या नव्या योजनेचे करायचे काय असा प्रश्न प्रशासनाला पडला आहे. त्यामुळे लाडका भाऊ योजना अप्रेंटिसशिप योजनेत विलीन करून गुंडाळण्याचा विचार सरकार पातळीवर सुरू आहे. औद्योगिक क्षेत्राला कुशल मनुष्यबळ उपलब्ध व्हावे याकरता एकोणीसशे एकसष्टपासून केंद्र आणि राज्य सरकारच्या अनुदानावर शिकाऊ प्रशिक्षण योजना अर्थातच अप्रेंटिसशिप महाराष्ट्रात सुरू आहे. या योजनेचे वैशिष्ट्ये, अभ्यासक्रम याबाबत अगदी सुस्पष्टता आहे. बावीस हजाराहून अधिक खाजगी सरकारी आस्थापनांमध्ये या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अप्रेंटिस करता येते. यात सरकारकडून पाच हजार रुपयापर्यंत विद्यावेतन ते सहा ते छत्तीस महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी करता दिले जाते. व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालयाच्या माहितीनुसार सध्या सहा पॉईंट छत्तीस लाख उमेदवार याचा लाभ घेत आहे. त्यामुळे या योजनेत सुधारणा करून ती मजबूत करण्याऐवजी नव्याने लाडका भाऊ योजना लागू करण्याची गरज काय अशी कुजबूज मंत्रालयातील कौशल्य रोजगार उद्योजकता विभागात सुरू आहे. खाजगी कंपन्या इंजिनियर अथवा अन्य व्यावसायिक पदवी पदविकाधारकांना कॅम्पस प्लेसमेंटमध्ये महिना वीस ते पंचवीस हजार रुपये वेतन देत असताना विद्यार्थी तुटपुंज्या, तेही केवळ सहा महिन्यांच्या विद्यावेतनाची हमी देणाऱ्या योजनेत सहभागी व्हायला तयार नाहीत. ही योजना अधिक प्रभावी ठरायला हवी असेल तर आधीच्या अप्रेंटिसशिपसारख्या योजनेप्रमाणे सरकारने कंपन्या देऊ करत असलेल्या वेतनावर त्यांचे अनुदान द्यावे. किमान सहा महिने तरी विद्यार्थ्यांच्या हातात वेतनापोटी मोठी रक्कम पडेल अशी सूचना Maharashtra Association of Training and Placement ऑफिसरचे सचिव प्राध्यापक संजय जाधव यांनी केली. बघा, विद्यार्थ्यांबरोबर ही योजना खाजगी कंपन्यांपर्यंत पोहोचण्यात महायुती सरकारला यश आलेले नाही. त्यात केवळ सहा महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी असल्याने पुढे काय असा प्रश्न कंपन्यांबरोबरच विद्यार्थ्यांसमोरही आहे. कंपन्या पदविका, पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजाराहून अधिक वेतन देत आहेत. त्यामुळे योजना परिणामकारक ठरत नसल्याचे कॉलेजातील ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर यांचं म्हणणं आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी कालावधी जास्त पाहिजे, विद्यावेतन जास्त पाहिजे असं या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ही योजना आता नेमकं गुंडाळली जाते का काय, हा येणारा काळच ठरवेल. धन्यवाद मित्रांनो.